सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स लाईव्ह न्यूज.
मी विजय धंगेकर आणि आपण पाहतात लोणारी टाइम्स, आवाज महाराष्ट्राचा, महाराष्ट्राच्या जनतेसाठी. जसजशी प्रचार रंगतदार चाललाय, प्रचाराची तारीख अंतिम येत चालल्या, तस तसं प्रचार सगळ्याच आघाड्यांचा जोरात चालू आहे. पण याच्यामध्ये प्रामुख्यानं कारण काय येतं माहिती आहे काय? या आघाड्यांच्या जर प्रचार यंत्रणेत पाहिलं, वार्ड येतात, वार्ड वाईज आपण मुलाखती घेत असतो आणि वार्डात काय साम्राज्य आहे, घाणीचं साम्राज्य आहे का आणि कशाचं साम्राज्य आहे, इथली स्वच्छता आहे का, गटरीची स्वच्छता आहे का, पाणी वेळेवर येते का, किंवा जे आधीचे नगरसेवक होते त्यांनी खरंच यांना तोंड दाखवल्यात का इथल्या मतदारांना, इथल्या नागरिकांना? कारण का 5 वर्ष आपण निवडून देतो, वर्षाचं 365 दिवस, त्यापैकी एक दिवस तरी नगरसेवक आलेत का वर्षात नाही एकदा, म्हणजे 5 वर्षात 5 वेळा आलेत का? असे अनेक प्रश्न आहेत. थेट आपण मतदार आहेत, महिला मतदार आहेत, त्यांच्याशी बोलूया. मावशी नमस्ते, काय नाव तुमचं?
नमस्ते. माझं नाव अहिल्याबाई बनपटे.
ठीक आहे, इथंच राहता का या वार्डात?
ह्याच वार्ड, इथंच वार्ड.
बर, वार्डामध्ये स्वच्छता आहे का? स्वच्छता
कुठल्या स्वच्छ गटर भरते, डास चावते,
कर्माचे गटर स्वच्छ करायला कोण येत नाही?
कोण येत नाही लवकर.
बर, मला सांगा, जे नगरसेवक तुम्ही निवडून दिलता ते इथं आलते का?
हो. नाही, येत नाही, कोण येत नाही, येत नाही.
येत नाही का बर? कारण काय येत नाही?
का ते काढायलाच येत नाही, आमच्या पाठीमागे लागते सोबत करून बी काढायला येत नाही त्यांनी, येत नाही.
येत नाही. बर बर, आता तुम्ही मतदानाला जाणार आहे, 2 तारखेला मतदान करणार आहे, तुम्ही उमेदवाराला काय म्हणून मतदान करणार, तुमच्या काय अपेक्षा असतील?
आमचं काय गटर स्वच्छ पाहिजे, गटर असं लय चावतंय, पोरं बाळ हाय.
हा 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 बर, नमस्ते नमस्ते, काय नाव तुमचं?
यल्लप्पा.
बर, काय वाटतं एकंदरीत जर बघितलं तर बऱ्याच ठिकाणी स्वच्छतेचा अभाव आहे, गटरी स्वच्छ होत नाहीत, कर्मचारी येत नाहीत, एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
काय गटारी साफ करत नाहीत, रस्ते साफ करत नाहीत, पाणी पुरवठा बरोबर व्यवस्थित होत नाही, कधी नगरसेवक कधी कुठली येऊन विचार
होत नाही. आलेच नाहीत का नगरसेवक इकडे?
नाही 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 नाही
मतदान केला ना तुम्ही त्यांना, मग का आले नाहीत?
केलोय की.
त्यांना तुम्ही फोन करून विचारू शकला नाही का?
काय फोन काय करायचं विचार, फोन करायचं सगळं करून बसले, सगळं करून बसले.
नाही, येत नाहीत, बसला येत नाहीत.
नाही,
मग आता काय तुमच्या अपेक्षा आहे? तुम्ही मतदानाला जाणार आहे,
जे करणार असेल तर आम्ही त्यांना मतदान करणार आहे.
करणार असेल त्याला मतदान करणार, नक्की करणाऱ्याला मतदान करणार, आश्वासन देणाऱ्याला नाही करणार.
हो, नक्की नक्की. हो, आश्वासन नाही नाही नाही.
या ठिकाणी अनेक महिला आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्ते, काय नाव तुमचं?
शोभा बनपटे, शोभा शंकर बनपटे.
बर, याच वार्डात राहताय का तुम्ही?
हा, ह्याच वार्डात.
या 11 नंबर वार्डामध्ये कामं झालेले आहेत का लोकांची?
काय झालं नाही. आम्ही एवढे दिवस निवडून दिलं त्यासनी, कोणच इथं बघायला आलं नाही.
हा
आमचं गटार बिटार का आम्ही पडतो झडतो सगळं उठून जातो.
हा,
हा, कोणच येत नाही बघायला. म्हणून आमच्या उमेदवाराला का नाही आम्ही उभे केलंय, त्याला निवडून देणार.
उभा केला उमेदवाराला.
हा हा.
काय नाव आहे उमेदवाराचं?
लक्ष्मण कोलकुटगी.
नाव घेताय तुम्ही बिंदास.
हा.
नक्की?
होय, नक्की. मग त्याला निवडून देणार आम्ही.
ठीक आहे. बर, मला सांगा, आधीचे नगरसेवक 5 वर्षाला आपण निवडून देतो नगरसेवक म्हणून, ते या वार्डामध्ये आलते का?
कोणच आलं नाही, कोणच आलं नाही.
नाही आले. बर, होय, हा हा, बघितलं बघितलं, आम्ही बघितलं, ते आमच्या कॅमेरामॅन दाखवले कसं.
पाणी येत नाही वेळेवर, पाणी बारीक येतंय, गटार तुंबतंय. गटार आता तुंबलेलं बघितलं ना हो? हा, मग आमची मुलं आजारी पडतात, मग कोण बघणार?
होय, बर बर. या ठिकाणी अनेक काही मतदार बघा, यांनी सांगितलं या माऊलीने की गटारी स्वच्छता करायला सध्या नगरसेवक कोण येत नाहीत. आज ज्यांना नगरसेवक म्हणून निवडून दिले ते येत नाहीत. का येत नाहीत कुणास? मताला मजूर तुम्ही येता आणि मतदान आलं, प्रचार आला की त्यांच्या पाया पडता तुम्ही, लोटांगण घालता अक्षरशः 4-4 वेळा त्या प्रचार यंत्रणेमध्ये, आणि निवडून आला की तुम्ही त्यांना वाऱ्यावर सोडता इथल्या मतदारांना, इथल्या नागरिकांना. तुम्हाला नंतर ही लोक वार्डात सध्या फिरू देणार नाहीत. एवढी परिस्थिती बेकार या वार्डामधली आहे. मावशी नमस्ते, काय नाव?
नमस्कार, अनिता संजय शिंगाडे.
बर, इथं स्वच्छता करायला कर्मचारी वगैरे येतात का गटारीची? काय
कोणी येत नाही, हजार वेळा जावा त्यांच्या घरी.
हजार वेळा येत नाहीत.
हा, कोणी येत नाही.
बर,
मग आम्ही आता स्टाम्पने निर्णय घेतलाय, नवीन युवा आम्ही करणार त्यांना.
घेतलाय, नवीन युवा करणार, नवीनला संधी देणार आणि जुन्यांना घालवणार
होय, संधी देणार. होय, काय केलंय त्यांनी जुन्यांनी, काय केलंय सांगा?
नाही. काय केलं?
परिसर बघा जरा, जरा तर आहे का चांगलं आमची परिसर आम्ही होते.
होय होय, बघितलं आम्ही, आमच्या कॅमेरामॅन दाखवलं गटरी घाण आहे. बर
मग आम्हाला स्वच्छताच हे पाहिजे, त्याचा आम्ही ठामपणे निर्णय घेणार.
बर, मला सांगा, ज्या नगरसेवकांना तुम्ही निवडून दिलता ते या वार्डामध्ये तुमच्या जे गरजा असतात म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा, स्वच्छता याच्यासाठी कधी नगरसेवक आले होते का इथं?
नाही नाही, कोणी आलं नाही.
आले नाहीत. बघा, खरंच ही लाजीरवाणी गोष्ट आहे. एक मी जयसिंगपूरचा नागरिक म्हणून सांगतो, इथं कुणी आलेच नाही. एवढं दुर्दैवी बाब आहे. नगरसेवक होतायच कशाला तुम्ही मुळात? जर तुम्हाला तुमचा वार्ड 3000 लोकसंख्या असलेला वार्ड मध्ये तुम्हाला 5 वर्षात 5दा जाता येत नाही तर नगरसेवक होऊ नका. नगरसेवक झाला तर राजीनामा द्या तुम्ही आणि दुसऱ्यांना संधी द्या. स्पष्टपणे आमचं माझं लोणारी टाइम्स न्यूज चॅनलचं म्हणणं आहे, उभं राहू नका निवडणुकीला तुम्ही. नमस्ते भाभी, काय नाव आहे?
मेहराज नगर.
बर, मला सांगा, इथं स्वच्छतेला कसा, इथं स्वच्छता होते का वेळेवर?
होत्या नाही होत्या.
नाही होत्या. आधीच जे निवडून गेल्यात ह्या वार्डामध्ये फिरकले नाहीत, हा राग असेल त्यांचा, म्हणून त्यांनी मतदानाला जाणार नाहीत. बघा, मतदार सध्या या 11 नंबर वार्डातले चिडलेले आहेत आणि मतदानाला जाणार नाहीत म्हणलेले आहेत. काही युवक आहेत याच वार्ड क्रमांक 11 मधले, त्या युवकांशी बोलूया. काय नाव आहे तुमचं?
दौलत कांबळे.
दौलत कांबळे, बहुजन समाजामधनं तुम्ही येत आहे. खरं तर ह्या भागामध्ये बऱ्यापैकी वडर समाज आणि बहुजन समाज राहते, बरोबर ना? तर काय इथं जे नगरसेवक निवडून गेलते, सगळ्यात पहिला प्रश्न आहे तुम्हाला, ते या भागात आलते का कधी?
आता गेल्या वेळी तर कोतळीकर निवडून आलेले, त्यांनी कधी एक दिवस इकडे आलेले नाहीत निवडून झाल्यापासून.
हा, आलेलेच नाहीत.
हा, गटरी ते सगळ्या तसंच पडल्यात, कोण इकडे लक्ष देत नाही, काय नाही.
होय, पडले.
बर, युवक म्हणून मतदानाला 2 तारखेला जाणार आहे, काय म्हणून तुम्ही कुठल्या अपेक्षेनं उमेदवाराला मतदान करणार?
आम्ही काय यड्रावकर फिक्स आहेत, कारण त्यांनी इथं एवढं हे केल्यात, त्यामुळं काही विषय नाही.
हा हा, तुम्ही नाव डायरेक्ट यड्रावकरांचं घेताय, भीती नाही विरोधी पार्टीची बिर्टीची आघाडीची कुठल्या देत नाही, केलं नाही.
आणि आमचा अध्यक्ष हा डायरेक्ट नाही नाही नाही, कोण विरोधीचं काय कोण आणून देतच नाही ना इथं. आतापर्यंत कोण काय केलं नाही, काय नाही. हा.
बर, या ठिकाणी अनेक युवक आहेत, काय नाव आहे तुमचं?
दिलीप धोत्रे.
बर, मला सांगा, वार्डामध्ये आता महिलांनी आम्हाला सांगितलं की घाणीचं साम्राज्य आहे आणि कचरा उठाव होत नाही, गटर स्वच्छ होत नाहीत, याबद्दल युवक म्हणून मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं?
त्यांनी काय येत्यात एक दिवस पैशाचा वाटप कार्यक्रम करून, कोथळीकर होता गेल्या टायमाला, पैसे वाटप करून एक दिवसाचं इलेक्शन करतात आणि 5 वर्ष इकडे काय फिरत नाहीत.
हा हा, फिरत नाहीत.
जो नेता असतो गल्लीतला तोच इथली कामं करतो, दुसरा कोण करू शकत नाही इथली.
हा हा, मग आता मतदार म्हणून मतदानाला जाणार आहे का? एखादा उमेदवार जो असतो तो गुपित असतो, त्याचं नाव गुपित असतं, आपल्या मनात असते, त्याच्याकडे निवडून आल्यानंतर नगरसेवक झाल्यानंतर काय अपेक्षा आहे तुमची?
त्यानं सगळे वार्डातली सगळी कामं करावं पाहिजे आणि आपल्या जे आपले जे कामाला जात नाहीत त्यांना महत्वाचं काम द्यायला पाहिजे.
रोजीरोटी, रोजीरोटी.
रोजीरोटीचा प्रश्न आहे तो पहिला सॉल्व्ह झाला पाहिजे. आणि हाही तो आपला इथल्या गल्लीतले काय ते पाणी, अन्न, वस्त्र, निवारा या गोष्टी झाल्याही झालंय आणि काय लागत नाही.
ठीक आहे. या ठिकाणी एक महिला आहेत, बघायला लागल्यात, आम्ही मुलाखत गेलो, त्यांना बोलायचं पण त्यांनी बोलायला गेल्या तरी ठीक आहे, राहून देत चला. एक युवक म्हणून मतदानाला तुम्ही जाणार आहे तर काय मतदान कुठल्या अपेक्षेनं उमेदवाराकडे मतदान करणार?
आता मागच्या टायमाला इथं जे उमेदवार निवडून आलते त्यांनी एक दिवस जे निवडून आलेत इलेक्शनला, त्यानंतर परत 5 वर्ष त्यांनी इथं परत फिरकलेच नाहीत. मग ते आत्ता जे आम्ही मतदान करायला जाणार आहे ते डोक्यात ठेवणार आहे की परत 5 वर्ष पुढची हे जो निवडून येणार आहे तो उमेदवार इथं येणार का आमच्यासाठी, हे डोक्यात ठेवूनच आम्ही मतदान करणार आहे.
करणार आहे. बरं, आता बऱ्याच जणांनी तक्रार केली की ज्यांना निवडून दिलं तो आलाच नाही, त्याच्यामुळं कुठेतरी मनामध्ये आपल्या सल राहते, बरोबर आहे. म्हणून आपण एखादा उमेदवार ठरवतो आणि त्याला मतदान करतो, तो आपल्या हक्काचा असला पाहिजे नगरसेवक झालेला. तर तुम्ही मतदानाला जाताय तर त्या नगरसेवकाकडून तुमच्या अपेक्षा काय असतील जो निवडून येणार आहे त्याच्याकडे?
आता युवा वर्ग जे आहे आमच्यामध्ये त्यांना रोजीरोटी लागा पाहिजे कुठंतरी कामाचं. आणि दुसरी बाकीचे काय आता यड्रावकर गट जे आहे, आता मागच्या 5 वर्षात आम्ही बघितलं इथं लाईटची सोय केली नव्हती, लाईटची सोय केली, तिथं रस्ते वगैरे केले, त्यामुळे आम्ही यड्रावकर गटाच्या पॅनललाच निवडून आणणार आहे.
या ठिकाणी अनेक युवक आहेत, काय नाव आहे तुमचं?
अक्षय रेणुके.
बऱ्यापैकी इथं आता जरा बऱ्याच जणांनी बोलला 11 नंबर वार्डात की परिस्थिती आहे, अभाव आहे स्वच्छतेचा, 5 वर्षे नगरसेवक इकडे फिरकलेच नाहीत. मग या वार्डाची जी कामं आहेत ती कामं कोण केली? रस्त्याची म्हणा, लाईटची, कोण केली ती कामं?
काम आता बघा की मी आता व्यवस्थित आलोय, पहिल्या डबऱ्यात येत होतो आम्ही.
होय.
कोतळेकर ते आले होते मागच्या निवडून, पैसे द्यायचं विशेष आपला इकडे यायचं नाही.
हा हा
हा अध्यक्ष, आम्ही अध्यक्षांना का उभं केलोय की पुढची कामं झाली पाहिजेत. हे डांबू बघायला का तुम्ही?
हा, हो.
मीटर बघायला का तुम्ही?
हा.
प्रत्येक प्रत्येक चौकातनं बघायचं, प्रत्येक बोळातनं बघायचं, डांबरीकरण आहे इथं व्यवस्थितपणे. म्हणून आम्ही आमचा नेता उभा केलाय.
उभा केलाय. आता तुम्ही अध्यक्ष म्हणला बोलत बोलत, त्या अध्यक्षांचं नाव काय?
लक्ष्मण कलकुटगे.
हा, त्यांना फिक्सच देणार आहे तुम्ही नाव घेताय.
100%. गुलाल आमचा आहे.
हा.
मी जाहीरपणे सांगतो, गुलाल आमचाच आहे.
हा, बर बर. मग निवडून आल्यानंतर ना त्यांच्याकडे अपेक्षा काय असतील आपल्या वार्डातल्या?
अपेक्षा आम्हाला आहे बघा, इथे एवढी एवढी लोक आहेत त्यांना व्यवस्थित कामं नाही आहेत. मुळात म्हणजे आम्ही का उभं केले त्यांना की प्रत्येक मुलांना बऱ्यापैकी काम भेटलं पाहिजे.
हा.
आता काम नाही आहे. दुसरी गोष्ट, पहिला गटर नव्हतं इकडं, इकडं कुत्रे बित्रे झोपत होते.
हा.
आता जरा इकडं कॅमेरा करून बघा व्यवस्थितपणे, लोकांचं असं वास धरून जात होते पहिला. आता सगळं व्यवस्थित झाले. कुणामुळे झाले? ते यड्रावकर साहेबांमुळे झाले. आणि ते काय झाले की आम्ही अध्यक्षांना सांगत होतो, साहेब सर असाच आहे, इथे सगळे प्रॉब्लेम आहेत आणि एवढं सॉल्व्ह करा. त्यांच्या थ्रू तिथं झाले. म्हणून गुलाल हा आमचा 100% आहे आणि आम्ही 100% निवडून देणार म्हणजे देणार.
बघा आपण मामा या इकडे, इकडे या हो, या का मी घेऊन येऊ तुम्हाला वडीलधारी मंडळी आहे आपण.
नाही बोलतोय.
तुम्ही आमचं युवकांचं चुकलं तर तुम्ही आमचं कान धरून सांगितलं पाहिजे चुकालय म्हणून, बरोबर आहे का नाही? आपला मतदानाचा अधिकार आहे, मतदान करायचं आहे आपल्याला.
हो.
तर आपण कुठल्या उमेदवाराला मतदान करणार आणि काय त्याच्याकडे अपेक्षा असतील निवडून आल्यावर?
आम्ही मतदान करणार आहे की नाही, लक्ष्मण कलकुटकेला करणार आम्ही.
हं.
यड्रावकर पॅनेल जे दिसल त्याला मत टाकणार आम्ही.
हं. का बर, कारण?
कारण म्हणजे आम्ही यड्रावकरचं पॅनेल कोतळीकर आणि हे होतीत की नाही, काही दुखून बघितले नाहीत. आमच्या मुलासनी, आमच्या नातवासनी, सगळ्यासनी डासा चावून का नाही हे व्हायला लागले.
होय, आजारी पडेल.
आजारी पडायला दवाखान्याला पैसा घालून घालून आम्ही कंटाळले.
बरोबर.
म्हणताना आम्ही युवक निवडले लक्ष्मण कलकुटके.
बरेच मतदार नावं घेऊन सांगत आहेत स्पष्ट, आम्ही या उमेदवाराला मतदान करणार आणि त्यांनाच मतदान करणार. 11 नंबर वार्डामध्ये जे आधी निवडून गेले ते नगरसेवक, ते एकदाही 5 वर्षात इकडे फिरकलेले नाहीत, ही वैशिष्ट्य आहे. मग इथली कामं कोण केली 5 वर्षामध्ये? तर त्यांनी सांगितलं की अमुक अमुक आमदारांनी कामं केली, त्यांच्या माध्यमातून कामं झाली. इथला सामाजिक कार्यकर्ता आहे तो आता निवडणुकीला उभा आहे आणि आम्ही त्यांनाच ठामपणे मतदान करणार. कोण काही किती आम्हाला पैशाचा आमिष दाखवू दे, नाहीतर आणि काय आमच्या पुढे कसले बी लोटांगण घालू दे, आम्ही त्याला मतदान करणार आहे. एकंदरीत या सगळ्या महिलांनी आणि युवा मतदारांनी आपल्या संघ चर्चा केल्यानंतर तो एक संदर्भ निघतो. त्याच्यामुळं कुणीही गाफील राहू नका असंही मतदारांचं, युवा मतदारांचं म्हणणं आहे. आपल्या हक्काचा माणूस रात्री अपरात्री आला पाहिजे. सुखाला सगळीच येतात, पण दुःखाला धावून येणाऱ्याला आपण मतदान केलं पाहिजे. युवकांच्या हाताला जो काम देईल, रोजीरोटी उपलब्ध करून देईल, अशा उमेदवाराला आपण मतदान केलं पाहिजे, असंच या 11 नंबर वार्डातील जनतेचं, मतदारांचं आणि महिलांचं म्हणणं आहे. विजय धंगेकर, लोणारी टाइम्स, जयसिंग.